कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या वतीने पदवी आणि पदव्युत्तर प्रवेश परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. त्यानुसार शनिवार दिनांक 8 मार्चपासून अर्ज प्रक्रियेस सुरुवात होणार असून एक महिन्याची मुदत देण्यात आली आहे. 8 मार्च ते 8 एप्रिल या कालावधीत विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने MSc Chemistry, Electronics, Botany, Zoology, Physics, Mathematics, Microbiology, Food Science and Technology, Computer Science, Agrochemical and Pest Management, MBA Rural Management इत्यादी विविध अभ्यासक्रमांचा समावेश आहे. 13 ते 17 मे दरम्यान परीक्षेचे आयोजन करण्यात येणार आहे. प्रवेश परीक्षाबाबतची सर्व माहिती विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांनी प्रवेश प्रक्रियेसंदर्भातील माहितीसाठी वेळोवेळी विद्यापीठाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी, असे विद्यापीठाकडून सांगण्यात आले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.